मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपला आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर खूप दिवसांचा गॅप झाला आहे भटकंतीसाठी आणि आज थोडी पावसाने विश्रांती घेतली आणि आपण आता गडकिल्ल्यांची सफर करतो आहे. तसं म्हटलं तर जुन्नरमध्ये एकूण 7 किल्ले आहे. किल्ल्यांचा तालुका म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच जुन्नरमधला हा एक अपरिचित दुर्ग म्हणजे किल्ले शिंदोळ्याला आपण भेट देण्यासाठी आज जाणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला येण्याचा मार्ग, तुम्ही जर कल्याणवरून आला तर एक करंजाळे म्हणून गाव आहे, त्या करंजाळे गावाकडून एक वाट किल्ल्याकडे घेऊन जाते आपल्याला. त्याचबरोबर दुसरा जो मार्ग आहे तो आपण जुन्नरकडून आल्यानंतर इथे एक मढ फाटा आहे. मढ फाट्याच्या थोडंसं डाव्या बाजूला आल्यानंतर आपल्याला इथे एक गिरिविहार रिसॉर्ट दिसते, जे की ज्याचं काम आता सध्या सुरू आहे. त्या गिरिविहार रिसॉर्टपासून आपल्याला ह्या वरच्या बाजूने जो समोर तुम्हाला जो मार्ग दिसतोय, ही मळलेली पायवाट आहे. त्या पायवाटेने आपल्याला ह्या झाडीतून वरती जायचं आहे, की जी वाट आपल्याला किल्ल्याच्या दिशेने घेऊन जाते. चला तर वरती जाऊन बघूया नक्की किल्ल्यावर काय काय दिसतंय ते. चलो. आज भटकंतीला सोबत आपल्या गोविंद जाधव सर आहेत. सर चला, ही पाण्याच्या टाकीपासून हा रस्ता आपल्याला वरती घेऊन जातोय. मित्रांनो, खालून येताना ही चांगली पायवाट आपल्याला होती. ट्रॅक्टरचा मार्ग आहे हा आणि समोर आपल्याला दिसतोय तो सिंदोळा किल्ला, ज्यावर आता धुकं साठलं आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. एक 15 मिनिट चढाईनंतर आपण पहिला टप्पा पूर्ण केला. जंगल वाटेत आपल्याला बऱ्यापैकी रानमेवाची झाडं दिसत आहेत. त्यात आत्ताच ज्याचा सीझन संपला ते म्हणजे करवंद, त्याच्या असंख्य अशा जाळ्या या जंगलात पसरल्या आहेत. आता सध्या आळूचा सीझन आहे. चला आळू भेटतोय का आपण बघूया. वाटेत चालत असताना आपल्याला हे रानमेवाचं झाड दिसलंय. याला आळू किंवा आळीव म्हणतात आणि खूप सुंदर गोड आणि थोडंसं आंबट चवीचा हा रानमेवा खायला खूप सुंदर लागतो. काही ठिकाणी पिकला आहे, काही ठिकाणी अजून बाकी आहे. याच्यात लोह सगळ्यात जास्त प्रमाणात असतं.
तर चला, अजून पुढे काय काय दिसतंय बघूया. मित्रांनो, किल्ल्याचा दुसरा टप्पा आपण पूर्ण केला आहे. समोर जे गाव दिसतंय ते करंजाळ्याचा परिसर आहे आणि समोर पिंपळगाव जोगा जलाशय आपल्याला दिसतोय. समोरून दिसणारा हा एक रस्ता आपल्याला किल्ल्याकडे घेऊन येतोय. त्याचबरोबर ह्या समोरच्या गावातून सुद्धा एक पायवाट आपल्याला किल्ल्याच्या दिशेने आहे आणि आपण ज्या पायवाटेने आलोय ती ही मढमधून आलेली पायवाट आणि आपण आता किल्ल्याची चढाई करतोय. समोर एक टेकडी दिसते, ती चढून आपण किल्ल्याच्या दिशेने. ही टेकडी आपण आता चढून वरती आलोय. अतिशय दमट वातावरण आहे आणि हा ॲरो दिसतोय आणि इथं थोड्याशा दगडात खोदलेला पायरी मार्गसुद्धा आपल्याला दिसतोय. येण्यात आपण वरती जाऊया. मित्रांनो, आत्ताच आपण गडाच्या तिसऱ्या टप्प्यावर येऊन पोचलोय. माझ्या मागं बघितलं असेल तर हा टॉप दिसतोय किल्ल्याचा आणि अर्ध्या किल्ल्यावर धुकं आहे, जे की माळशेजच्या बाजूने आहे आणि अर्धा किल्ला आपल्याला ओपन दिसतोय. सगळीकडे ह्या परिसरात धुकं दिसतंय, कारण इकडचा परिसर ओपन आहे. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला किल्ल्याची वाट माहीत असेल तरच अशा किल्ल्यांवर येत जा, कारण इकडं सहसा भटक्यांचे पाय कमी वळतात, कारण धुक्यात हरवल्यानंतर रस्ता शोधणं अवघड आहे. सुंदर असा परिसर दिसतोय. इकडे बिलकुल धुकं नाही आहे. त्याच्याच अपोजिट ह्या बाजूला सगळीकडे आपल्याला धुकं दिसते. चला, आता थोडासा राहिला किल्ला, तो सर करून आपण वरती जाऊया. चलो, गडाच्या पायथ्याला येऊन पोचलोय आणि ही जी पायवाट आहे ती गडाला वळसा मारून आपल्याला मुख्य द्वारापाशी घेऊन जाते. तत्पूर्वी आपल्याला पुढे दगडात कोरलेल्या गुफा दिसत आहेत, त्या आपण पाहूया. मित्रांनो, या वाटेपासून दोन रस्ते जातात. तर हा उजवीकडचा रस्ता ह्या खिंडीच्या मार्गाने आपल्याला इथे एक छोटीशी लेणी कोरण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय. तर नक्की तिथे जाऊन बघूया काय आहे. जर बघू शकता, कदाचित पुरेशी जागा किंवा दगड ढिसूळ असल्यामुळं हे अपूर्ण ठेवण्यात आले. लेणी खोदण्याचाच प्रयत्न असू शकतो. सुंदर असा कातळ किल्ल्याचा आपल्याला दिसतोय. चला, आता पुन्हा खाली उतरून किल्ल्याला इथून वळसा मारून आपण मुख्य मार्गाच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, ही जी मळलेली पायवाट आहे, खरं तर पावसाळ्यात थोडीशी धोकादायक आहे.
आता सध्या पावसाचं वातावरण नसल्यामुळं आपल्याला या वाटेने जाणं शक्य होतं आहे. शक्यतो पावसाळ्यात इकडे येणे टाळावे. ही पायवाट चढून आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटासा पायरी मार्ग दिसतोय. पायरी मार्ग चढून आपण वरती जाऊया. वेळची चढाई या खिंडीतून केल्यानंतर आपण अगदी अंतिम टप्प्यात आलो आहे. समोर आपल्याला इथे अजून एक लेणी कोरण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय, कारण ती कोरीव लेणी दिसते. आणि ही थोडीशी खिंड चढून गेल्यानंतर आपल्याला हा जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाच्या पुढे बुरुज दिसतोय. तर चला वरती जाऊन बघूया. मित्रांनो, बराच वेळची चढाई केल्यानंतर ह्या गळीतून आपण वरती येऊन बसलोय. वरती आल्यावर एकदम प्रसन्न वाटते. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, प्रत्येक गडाची देवता असते. जसं की आपण जीवधनला जीवाबाईचं मंदिर आहे, चावंडला चामुंडा देवीचं मंदिर आहे. त्याचप्रमाणे हा जो सिंदोळा किल्ला आहे त्याच्यावर आपल्याला हे चतुर्भुज गणेशजींची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. अतिशय सुंदर कातळात कोरलेली ही मूर्ती आहे. त्याच्याच पाठीमागं जर बघितलं तर थोडीशी भग्न झालेली मारुतीरायाची मूर्ती आपल्याला दिसते. साधारणतः तिथं थोडा शेपटीचा भाग आपल्याला दिसतोय, तिथून ती पडली असावी. आणि थोडंसं उजव्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला बुरुज आणि नक्कीच इथे दरवाजा असल्याचं अस्तित्व आपल्याला या ठिकाणी दिसते. तर अतिशय सुंदर हा किल्ला. खरं तर सगळीकडे धुकं पसरलंय. आता आपण वरती जाऊन बघूया अजून किल्ल्यावर काय काय अवशेष दिसत आहेत ते. चलो मित्रांनो, आत्ताच आपण हा दरवाजा चढून वरती आलोय. निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणजे निसर्गात अतिशय लुप्त होत चाललेले काही रान वनस्पती किंवा रानफुलं आपल्याला दिसत असतात. त्यातलाच असलेला साप कांदा आपल्याला आज या शिंदोळ्यावर दिसलाय. हा पांढरा साप कांदा आहे. खरं तर नागाच्या फणीसारखा याचा आकार असल्यामुळं याला साप कांदा असं नाव पडले. आदिवासी लोक याची भाजी करून खातात. खरं तर हे विषारी असते, याला शिजूनच ही भाजी केली जाते. आणि खाली याला कंदा असतो, जो की बऱ्यापैकी उपयोगाचा जरी नसला तरी याची ह्या सीझनमध्ये आदिवासी लोक भाजी करून अतिशय चविष्ट अशी याची भाजी लागते, ती करून खातात. चला अजून अजून वेगवेगळ्या काय वनस्पती दिसतात ते बघूया आपण. मित्रांनो, मुख्य दरवाजापासून थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला अजून इथे एक तटबंदीचे अवशेष दिसून येतात.
किल्ल्याच्या गड माथ्यावर आलोय आणि हे कोरडं असलेलं टाकं जे आपल्याला पहिल्यांदा हे टाकं दिसले, हे रानकेळी आहे. अजून एक टाकं दिसतंय ज्याच्यात पाणी दिसतंय आपल्याला. हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आता इथं सगळीकडे टाकेच आपल्याला दिसत आहेत. एकूण 7 टाके ह्या किल्ल्यावर आहेत. इथे काही याच्यात पाणी आहे, काही कोरडी टाके आहेत. इकडे सुद्धा ह्या टाक्यांच्या बाजूला आपल्याला तटबंदी दिसते. प्रत्येक किल्ल्यावर पाण्याचे टाके हे असतेच, जसं की आपल्या बाजूला चावंड असलेल्या किल्ल्यावर सप्तमातृकाचे टाके आहे, त्याचप्रमाणे ह्याही किल्ल्यावर 7 टाके आपल्याला दिसत आहेत. चला आता किल्ल्याच्या गडमाथ्यावर धुकं आलंय, वरती जाऊया. खालचा माळशेजचा परिसर अतिशय सुंदर असं वातावरण झालंय आणि आपण आता किल्ल्याच्या एकदम गडमाथ्यावर येऊन पोहोचलोय आणि सगळीकडं धुकं वाहतंय, जणू काही स्वर्गात आल्याचा भास आपल्याला होतोय. आणि समोरच हे पिंपळगाव जोग्याचं विहंगम दृश्य आणि या ढगात अडकलेला हरिश्चंद्रगड समोर आपल्याला दिसतोय, त्याचा बालेकिल्ला दिसतोय. तारामती शिखर सध्या धुक्यात हरवलंय. त्याच्याच बाजूला इकडे उधळ्या डोंगराचा आपल्याला पाट दिसतोय, त्याच्या बाजूला दिवई टेकडी आहे आणि हा निमगिरी आणि हनुमंतगड समोर दिसत आहेत. त्याच्याच थोडं बाजूला आल्यानंतर आपल्याला हडसर किल्ला दिसतोय आणि धुक्यात हरवला आहे तो हटकेश्वरचा परिसर या ठिकाणी नजरेस पडतोय. सुंदर असं दृश्य झालं आहे आणि आपण आता आहोत ते सिंदोळा किल्ल्यावर. मित्रांनो, सिंदोळा किल्ल्याच्या गड माथ्यावर आहोत. खरं तर या किल्ल्याला भेट दिल्यानंतर आपल्याला एक दरवाजा दिसला आहे, त्याचबरोबर 7 पाण्याचे टाके दिसले, काही तटबंदीचे अवशेष दिसले. खरं तर गड किल्ल्यावर टाक्यांच्या निर्मितीचे एक दुहेरी उपयोग आहे, जो की किल्ल्यावर जे बांधकाम केलं जातं त्याला हे दगड वापरता येतात. आणि आता आपण ज्या ठिकाणी येऊन बसलो आहे तो गडाचा टॉपवर आलो आहे. समोर तुम्ही बघितलं तर हा संपूर्ण माळशेज पिंपळगाव जोगाचा परिसर आहे. सगळीकडे सुंदर असं वातावरण झालं आहे, सगळीकडे धुकं पसरलं आहे आणि जेव्हा हा किल्ला आहे या किल्ल्याचा उपयोग त्यावेळेस एक टेहाळणी म्हणून केला जायचा. तर ऐतिहासिक नाणेघाट आपल्याला माहीत आहे. नाणेघाटाचा पहारेकरी किल्ले जीवधन आहे, त्याचबरोबर चावंड आहे, हडसर आहे. त्याचप्रमाणे याही किल्ल्याचा वापर गडमाथ्यांवर किंवा व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. इथून सुद्धा हा माळशेजचा रस्ता आहे. त्याच आनंद घेऊ शकता. खूप सुंदर असं वातावरण आहे. मित्रांनो, आत्ताच एक सुंदर अशा अपरिचित दुर्गाला भेट दिल्याचा खरंच मनोमन आनंद आहे. वातावरणाचा आनंदसुद्धा या निमित्ताने घेता आला. आता आपण गड उतार करणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये एका नवीन आडवाटेवर. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या आडवाटा एक रमणीय प्रवास या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला.